ताईनो नमस्कार. बघा, तुमच्याकरता आज खूप महत्त्वाची अशी अपडेट आहे आणि एक खुश खबर आहे की लाडकी बहीणचा 8वा हप्ता तुमच्या खात्यावरती आजपासून सुरुवात होणार आहे. तो कधी येणार आहे, किती वाजता येणार आहे, कुणाला येणार आहे आणि किती रुपये रक्कम आहे, 1,500 आहे की 3,000 आहे, आपण ह्या सगळ्यांचं आज बातमी हे तुम्हाला ह्या व्हिडिओतून सांगणार आहे. तुम्हाला संपूर्ण माहितीही कळून जाईल, ते पण एकाच व्हिडिओमध्ये, आणि ती माहिती ही पूर्णपणे तुम्हाला महत्त्वाची वाटणार आहे. बघा, आता लाडकी बहिणीचा फेब्रुवारीचा हप्ता बहिणींनो मागच्या महिन्यामध्ये आला नाही. याचं कारण असे होते की पडताळणी ही अधुरी होती आणि त्यामुळं त्या महिन्यामध्ये त्यावेळेस पॉसिबल नव्हतं त्या गोष्टी पाठवायच्या, कारण वरून पैसे येऊन सुद्धा, निधी काढून सुद्धा फक्त पडताळणीच्या अभावी त्यावेळेस हे पैसे वर्ग तुमच्या खात्यावरती केले नव्हते कधी मागच्या महिन्यामध्ये. मग त्यावेळेस काही बातम्या पसरल्या चॅनलवरती की हे लाडकी बहीण योजना बंद वगैरे झाली म्हणून, पण त्यावरतीही एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा तटकरे मॅडम असतील, ह्या सर्वांनी सांगितलं की ही योजना काही बंद नाही, ही योजना काही बंद पडणार नाही, फक्त काही कारणास्तव काही पडताळणीमुळं फक्त लेट होतोय. ठीक आहे. आता बघा, जो विषय होता ताईंनो, तो विषय आहे आता फेब्रुवारीच्या महिन्याच्या हप्त्याचा. आता फेब्रुवारीचा महिन्याचा हप्ता तुम्हाला मी सांगतो शेवटला कधी पडणार आहे तो, पण त्यापूर्वी बघा 8 मार्चला जागतिक महिला दिवस आहे. ह्या महिला दिवसानिमित्त काही दोन तुम्हाला अपडेट सांगितल्यात मी काल, एक साडीची आणि अंत्योदय योजनेची साडी आणि उज्ज्वला योजनेचा गॅस एक तुम्हाला फ्री भेटणार आहे 8 तारखेच्या अगोदर, म्हणजे आज उद्या परवा 3 दिवसामध्ये. आणि महत्त्वाची अपडेट अशी आहे की तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की 2100 रुपये तुमच्या खात्यावरती कधी पडणार आहेत, किंवा जे ह्या महिन्यातला हप्ता आहे मार्चचा तो सोबत येणार आहे का 1500 रुपयाच्या, तुमचे हे मनातील प्रश्न असतीलच. तर ताईंनो बघा, यावेळेस आदिती ताईंना स्पष्ट सांगितले की फेब्रुवारीचा महिन्याचा हप्ता तुम्हाला या महिन्यामध्ये मिळणार आहे, पण मार्चचा हप्ता हे अधिवेशन ज्यावेळेस संपून जाईल, आता सध्या अर्थसंकल्पाचं अधिवेशन चाललंय आणि हे अधिवेशन संपल्यानंतर तुमच्या खात्यावरती पैसे त्यावेळेस पडणार आहेत. पण ती अमाऊंट किती आहे नेमकी, 1500 रुपये आहेत की 2100 रुपये आहेत? आता विषय ताईंनो असा आहे, त्यांनी निवडणुकीच्या पूर्वी तुम्हाला 2100 सांगितले होते, पण आता 2100 तुम्हाला मिळत नसेल, तुम्हाला सध्या 1500 रुपये मिळतात. मग आता ह्या अर्थसंकल्पामध्ये तो नवीन अर्थसंकल्प मांडून त्यामध्ये जे पूर्वीची रक्कम होती 1500 रुपये, त्याऐवजी जर 2100 रुपये ही जाहीर करून तो निधी बाहेर काढून त्यामध्ये तर योजनेमध्ये अंमलबजावणी केली तर तुमच्या खात्यावरती मार्चचा हप्ता हा 2100 रुपये पडू शकतो. पण कधी ज्यावेळेस ह्या गोष्टी ह्यामध्ये होतील, नवीन बजेट मांडेल, त्या बजेटमध्ये तर तरतूद असेल तर तुम्हाला 2100 हप्ता हा मार्चचा मिळेल. पण त्या आता सगळ्या गोष्टी आहेत ना, ह्या गोष्टी सगळ्या ह्या याच्यावरती अवलंबून आहेत. ह्या अधिवेशनामध्ये नेमकं होते काय त्यावरती ह्या सगळ्या गोष्टी ह्या अवलंबून आहेत. पण आता आता महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ह्या महिन्यातला म्हणजेच हा हप्ता जो 8वा आहे तो हप्ता आज दिनांक 5 तारीख आहे, आजपासून महिलांच्या खात्यावरती जमा होतोय. वैयक्तिक आमच्या घरामधील एक हप्ता सकाळी पडलाय आणि दोन तीन हप्ते जे बाकी आहेत ते बाकी आहेत. म्हणजे बघा, आज तुमच्या खात्याला सकाळी 8 वाजल्यापासून सुरुवात झाली आहे आणि ज्या महिलांना पैसे पहिले आले त्या महिलांना पैसे आलेत, पण ज्या महिलांनी सांगितले आम्हाला पैसे नको त्यांच्या अकाउंटला पैसे नाही गेलेत. आणि ज्या महिलांचं राशन कार्ड ते आधारला लिंक आहे त्या महिलांचं एक प्रॉब्लेम असा झाला आहे, गाड्या वगैरे जी आहेत त्यांचं इन्कम टॅक्स वगैरे आहेत, ह्या सगळ्या अशाच महिलांना फक्त वगळण्यात आले. बाकी सर्रास सर्व महिला अजून पण आहेत आणि ज्या फक्त महिलांना नोकरी आहे, त्यांची आर्थिक स्थिती चांगली आहे, त्या महिला फक्त वगळल्या आहेत, जे घरी फोर व्हीलर आहेत अशा. तर बाकीच्या सगळ्या सर्रास महिलांच्या खात्यावरती पैसे हे आजपासून दिनांक 5 पासून ते 8 मार्च पर्यंत हे अकाउंटला टप्प्याटप्प्याने येणार आहेत. आज काही जिल्हे, उद्या काही जिल्हे, असं करून टप्प्याटप्प्यामध्ये ह्या 3 दिवसामध्ये सगळ्या महिलांच्या अकाउंटला पैसे हे येणार आहेत, अशी बातमी दिलेली आहे आज बालविकास मंत्री आदितीताईंना दिलेली माहिती की बाबा तुमच्या खात्याला पैसे हे 5 तारखेपासून 8 तारखेपर्यंत हे पडणार आहेत. रक्कम 1500 असणार आहे आणि जी 2100 रुपये रक्कम आहे, मार्चचा हप्ता आहे, 2100 आणि मार्चचा हप्ता ही जे काय आहे याची जे पुढली अपडेट आहे ताईंनो, ते अपडेट हे ह्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाच्या नंतर आपल्याला समजून जाईल की नेमकं पुढला हप्ता कधी आहे आणि किती रुपये आहे. फक्त तुर्तास फेब्रुवारीचा 8वा हप्ता या महिन्यामध्ये आजपासून सुरुवात झालाय, 8 तारीखपर्यंत तो तुमच्या खात्यावरती येऊन जाईल. ज्या महिला अपात्र आहेत त्या महिला फक्त वगळण्यात आहेत. एवढी महत्त्वाची अपडेट होती. पहिले काम करा, व्हिडिओ शेअर करा, कारण सर्वांपर्यंत ही माहिती पोहोचली पाहिजे.